तर मित्रांनो, ह्या भोंबाड्यावरती असे काढून नेलेला भोंबाडा होता ह्या भोंबाड्यावरले. तर इथे दोन कळ्या भेटल्या बघा. गुड मॉर्निंग मित्रांनो, prashant dhumal YouTube चॅनलमध्ये तुमचं सकाळी सकाळ स्वागत आहे. मी मित्रांनो सध्या आहे गावाला. 2 दिवस झाले मला गावाला येऊन. माझं थोडं काम होतं, मी आलेलो आहे गावाला. तर आता मी आणि बिक्या आम्ही चाललो आहे अळंबी शोधायला, कारण आता सीझन चाललो आहे अळंब्यांचा. आषाढी एकादशी नाही, आपला अमावास्या झाली की अळंबी यायला सुरुवात होतात. अळंबी म्हणजे मशरूम. तर आता आम्ही अळंबी शोधायला चाललो आहे रानामध्ये. तर मला थोडी भूक लागलेली आहे, तळलेला भात आहे तो खातो आणि भिके आणि मी अळंबी शोधायला. तर मित्रांनो, भिक्याने मला फोडणीचा भात करून दिलेला आहे, म्हणजे आपण त्याला फ्राय केलेला भात बोलतो आपण, तो करून दिला आहे भिक्याने. आणि भिक्याने एक नंबर भात बनवला आहे भिक्याने. त्याच्यामध्ये मटण मसाला टाकला आहे, अजून गरम मसाला टाकला आहे, कांदा लसूण बरंच काय ना काय टाकून एकदम टेस्टी बनवलं आहे. तुम्हाला दाखवतो मी. हा बघा, हा आहे फोडणीचा भात, तिखट कमी केला आहे. तर मित्रांनो, आता आम्ही नाश्ता वगैरे केला आणि आता आम्ही निघालो आहे बिके आणि मी अळंबी शोधायला रानामध्ये. हा बिके आहे बघा, मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये, दोन तीन व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती आहे हा बिके आहे. आणि आत्ता आपण निघालो आहे. तर सध्या आहे ना मित्रांनो, कोकणात लावणी लावायला सुरुवात केलेली आहे. आणि लावण्याबरोबर जे आपण अळी बोलतो, चिवडाची अळी, तो उशाची म्हणजे काकडीची अळी, वेल वगैरे ते लावायला सुरुवात केलेली आहे. ते बघा, हा ह्याला चिबड्याचा वेल बोलतो. हा आता छोटा आहे अजून. हे बघा, हे सगळे चिबड्याचे वेल आहेत. हे बघा, असे छोटे छोटे आळे करून ठेवले, त्याच्या खाली सेंट टाकलेले आहे बघा. हे बघा. तर मित्रांनो, कोकणामध्ये पाऊस आहे ना, जास्त पण नाही आहे आणि कमी पण नाही, मीडियम प्रकारे पाऊस चालू आहे. त्यामुळे जिथे पाणी जास्त आहे तिथे लोकं, गावची शेतकरी लोकं लावणी लावायला सुरुवात झालेली आहे. आणि सगळीकडे एकदम एकदम मस्त हिरवगार झालेलं आहे बघा.
तर मित्रांनो, ही अळंबी असतात ना, ही लाल मातीचे जे भोंबं असतात ना, वारुळं, त्या मातीतून हे अळंबी येतात. काही काही अळंबी अशी येतात की जे कुसवळ जिथे जास्त असते तिथे पण अळंबी येतात. पण आता जास्तीत करून लाल मातीच्या भोंबामध्ये जास्त अळंबी येतात. आता असं झाडांच्या असं गच्च असं झाड किंवा झाडांच्या मुळामध्ये असे लाल मातीचे भोंबा असतात, ते आपल्याला चेक करत जायचे. आणि अळंब काढणं पण थोडंसं रिस्की असतं, कारण त्या लाल मातीच्या भोंबामध्ये मोठा साप पण असतो त्याच्यामध्ये. त्यामुळे सगळ्यांचं काम नाही ते अळंब कसं काढायचं, ज्याची डेअरिंग आहे तोच काढतो. तर आता आपला डेअरर म्हणजे आपला बेकिया. तर आता आम्ही कातळावरून चालत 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 या समोरचा जो खालचा भाग आहे, हा छोटासा जंगल आहे, त्या जंगलात चाललो आहे शोधायला, कारण भिक्याला माहिती आहेत खड्डे, ते पहिले भोंबाडे आहेत जुन्यातले, ते जुन्यातले भोंबाडे आम्ही चेक करतोय, कुठे कुठे आले असले तर भिक्या काढणार. आणि अळंबी म्हणजे काय मित्रांनो माहिती आहे काय, अळंबी जी फुललेली असतात ना ती खराब होतात, आणि जी कळी असेल ना ते एक नंबर असते, घुंगरू असतात ते असे मस्त कळे, ते असे टिकतात. आणि उगाळलेली जी अळंबी असतात ना ते त्याच्यामध्ये असे भोंबल वगैरे पडून किडे बिडे पडून खराब होऊन जातात. जर ताजे ताजे असं भेटले उगाळलेले तर ते एक नंबर. तर मित्रांनो, हा काजऱ्याखालचा बोंबाडा आहे बघा, तो आमच्या गावातल्या एकाने खोदून घेऊन गेलेले आहेत अळंबी. हे बघा, अशा लाल मातीत अळंबी येतात. आणि एक कळी दिसली आहे बघा, ही समोर आहे ना, हा एक घुंगूर आहे, बहुतेक अळंबी काढून नेलेले आहेत. तर मित्रांनो, अळंबी शोधायची म्हणजे सोपी गोष्ट नाही, खूप चालावं लागतं या रानात. हा बघा, हा एक भोंबाडा आहे. हा बघा, या भोंबाड्यात अजून काय आलेले नाहीत. इथे पण येतात. मी एक वर्ष इथे काढली होती अळंबी. हे बघा, इथे काहीच नाही. इथे पण फुल येतात. तर मी काय शोधतोय बघा तिकडे. फार असं करवंदाच्या झाळी, अंजनीच्या झाळीमधून वाकून वाकून बघावं लागतं. कधी कधी असं होतं मित्रांनो की अळंब्यांवरती आपण पाय देऊन जातो, पण आपल्याला अळंबी दिसत नाही, आणि मग दुसरा येतो आणि तो अळंबी काढून घेऊन जातो. असा हा अळंब्याचा प्रकार आहे. ज्याला दिसतात त्यालाच दिसतात, ज्याला दिसत नाही त्याला काहीच नाही.
तर मित्रांनो बघा, खूप घनदाट आहे एकदम. असं वाकून वाकून वाट काढत काढत भिके आणि मी चाललो आहे.
काय संबंध नाही.
हां,
काय संबंध नाही.
इथं समोर बघ.
बरोबर दिसता ना.
पण दिसत नाही काय.
काही मुली बिनी असली तर.
नाही ना.
एकट्याचा येऊचा काम नाही इकडे.
सर.
वाघ असता ना.
भिक्या बघा, वाट साफ करत करत, म्हणजे वाटेत जेवढी झाडं येतात ते अशी तोडत तोडत चाललंय. भिक्याने आकडी कोयती बांधली आहे. कंपल्सरी आकडी कोयती पाहिजे असे जंगलात फिरायचं म्हटलं तर, कारण आपल्या वाट काढत काढत जायचं आहे. तर मित्रांनो, हे बघा, हे आहेत ना, ही अळंबी कुजून गेली, म्हणजे उगळ येऊन उगाळली, म्हणजे कळी असतात ना, त्यांची फुलं बनून ही खराब होऊन गेली. यांना मुंगे भुंगे वगैरे लागलेले आहेत. तर मित्रांनो, थकलो आहे आम्ही फिरून फिरून या रानामध्ये. अळंबी काय आपल्याला भेटत नाही. आता भिक्यान आणि मी असं प्लॅन केलं आहे, आता आपण घरी जायचं, पण घरी जाता जाता कुठे भेटले तर भेटले. म्हणून आता आम्ही फार एकदम घुसून घुसून जंगलात बघतोय. भिक्या जसं जातो त्याच्या मागून मी चाललोय. भिक्या वाट काढतोय आणि तसं मी मागून चालतोय. मित्रांनो, हे बघा, ही अशी वारुळ असतात. ह्या वारुळांच्या या लाल मातीमध्ये अळंबी येतात. हे बघा, अशा ह्याच्यामध्ये.
म्हणजे आजी उगाळली.